नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी एक महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले आहे, राज्यातील ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र या आरोग्य संस्थांमध्ये 2000 पदनिर्मितीसाठी शासनाची मान्यता मिळालेली आहे. म्हणजे 2000 नवीन पद जे आहेत, नवीन पद बरं का, आधीचे रिक्त पद नाही, 2000 नवीन पदांना त्यांनी मान्यता दिलेली आहे. आता मान्यता दिलेली आहे म्हणजे हे लवकरच पद जे आहे तर ती भरण्यासाठी कारवाई जी आहे तर ती करण्यात येईल. म्हणजे भविष्यात आपल्याला आरोग्य विभागात काही जाहिराती ज्या आहेत तर त्या बघायला मिळतील. याच्याविषयीची संपूर्ण माहिती पुढे जी आहे तर ती आलेली आहे. राज्यातील आरोग्य संस्थांमध्ये 2000 पदनिर्मितीसाठी मान्यता, तर काय आहे माहिती ही संपूर्ण जाणून घेऊया. बघा, राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी विविध प्राथमिक आरोग्य केंद्र 1, ग्रामीण रुग्णालय 2 स्थापन करण्यास शासनातर्फे मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यातील उपकेंद्र स्तरातून पासून तर जिल्हा रुग्णालय अशा वेगवेगळ्या स्टेप्समध्ये 2070 पदनिर्मितीसाठी 2070 पदनिर्मितीसाठी शासनाची मान्यता मिळालेली आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 13 फेब्रुवारी रोजीच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून नव्याने स्थापन करण्यात आलेल्या तसेच श्रेणीवर्धित आरोग्य केंद्राकरता पदनिर्मिती करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने लक्षात घ्या, राज्यातील उपकेंद्रे 1, प्राथमिक आरोग्य केंद्र 2, ग्रामीण रुग्णालय 3, उपजिल्हा रुग्णालय 4, जिल्हा रुग्णालय 5, ट्रॉमा केअर सेंटर 6 इत्यादी, म्हणजे या वेगवेगळ्या 6 संस्था आहेत इत्यादींमध्ये आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. ज्यामधील आरोग्य केंद्राचे म्हणजे ज्या आरोग्य केंद्राचे 75% बांधकाम पूर्ण झालेले आहे अशा 86 आरोग्य संस्थांमध्ये, किती 86 आरोग्य संस्था, 86 आरोग्य संस्थेमध्ये 837 पद नियमित म्हणजे काय गव्हर्नमेंटचे आणि 1233 पद ही कॉन्ट्रॅक्टची, डायरेक्ट इथं म्हटलेले बाह्य संस्थेकडून, बाह्य संस्थे म्हणजेच काय कॉन्ट्रॅक्ट मधून भरणारी. यामध्ये राज्यातील 47 उपकेंद्रे, 16 प्राथमिक आरोग्य केंद्रे, 5 ग्रामीण रुग्णालय, 2 ट्रॉमा केअर सेंटर, 4 स्त्री रुग्णालय, 10 उपजिल्हा रुग्णालय आणि 2 जिल्हा रुग्णालय अशा 86 आरोग्य संस्थांचा जो आहे तर तो समावेश असणार आहे. राज्याला आरोग्य संपन्न बनवण्याच्या दृष्टीने ही पदनिर्मिती करण्यात आलेली आहे. टप्प्याटप्प्याने सर्व रिक्त जागा भरण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करण्यात येतील असं देखील आरोग्य मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने सर्व पदं जी आहेत तर ती भरली जातील.
सार्वजनिक आरोग्य विभागात यापूर्वी झालेल्या गट अ वैद्यकीय अधिकारी MBBS पदाच्या प्रतीक्षा यादीतील 408 व BAMS गट ब वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या यादीतील 25 डॉक्टरांना ऑलरेडी शासनात जे आहे तर ते सामावून घेण्यात आलेले, ही पण त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे राज्यातील यंत्रणा बळकट करण्यासाठी, आरोग्य यंत्रणा बळकट करण्यासाठी 2000 पदांची निर्मिती जी आहे तर ते करण्यात आलेले. येणाऱ्या कालावधीत टप्प्याटप्प्याने ही सर्व पदनिर्मिती जी आहे, पदभरती जी आहे तर ती करण्यात येईल. आणि याविषयीची तुम्हाला संपूर्ण माहिती भविष्यात देखील आपल्या या Infinity Spardha Pariksha Academyच्या YouTube चॅनललाच मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.